नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय दलित पँथरची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्राम भवन अमरावती येथे पँथरचे महाराष्ट्र अध्यक्ष रमेशभाऊ खंडागळे यांच्या नेतृत्वात भंते बुद्धप्रिय विनोदभाऊ भालेराव, सुधाकर पाटील, लक्ष्मण मेसराम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत अमरावती जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. जिल्हाध्यक्षपदी रसिकभाऊ पाटील, जिल्हा उपाध्यक्षपदी मनोजभाऊ धुळेकर व राजरत्न हरणे, जिल्हा महासचिवपदी अजयभाऊ रामटेके व नंदुभाऊ खडसे, कोषाध्यक्षपदी मंगेश ससाने व राजपाल इंगळे, जिल्हा संघटकपदी धर्माभाऊ बागडे व केशव गायकवाड, जिल्हा संरक्षण प्रमुखपदी रविभाऊ शेंडे व शिवदास गायकवाड आणि जिल्हा सचिवपदी पंकज रंगारी, सचिन मेसराम यांची नियुक्ती करण्यात आली. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी अमरावती जिल्हा मंगेश ससाने यांचा रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यातला येवदा या गावचा आहे, दर्यापूर तालुक्यामधला. पण तिथं काशीबाईमध्ये दहावी पास झालो सोळाव्या वर्षी आणि सोळा वर्षापासून मी औरंगाबादला आहो. सोळा वर्षापासून नेमकंच औरंगाबादला त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला मी गेलो आणि एकाहत्तर बहात्तरला पॅन्थर ही मुंबईला स्थापन झाली. आणि नेमकेच मी जेव्हा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला इथं औरंगाबादला गेलो तेव्हा खरंच दोन ते चार दिवसातच माझी जे काही पॅ पॅन्थर नेते होते तिथले त्यांच्या संग ओळख झाली, त्यांनी चळवळ सांगितली आणि त्यांच्या माध्यमातून मग भाईसोबत माझा संबंध आला. म्हणजे वयाच्या सोळाव्यापासून जेव्हापासून पॅन्थर निर्माण झाली तेव्हापासूनच मी हे काम पॅन्थरचं करत आहे.
बोला ना. जय भीम.
त्यामध्ये शि शिक्षणाकडे लक्ष होतं.
मी अमरावतीमध्ये आहे.
पॅन्थरमध्ये बरेचसे कामं केलेले आहे.
अमरावती, अमरावती.
नामांतराच्या चळवळीमध्ये मी होतो.
आपल्याशिवाय राहत नाही. मित्र हो, पॅन्थर ही एक आक्रमक संघटना आहे, लेचीबेची संघटना नाही आहे. समाजावर जर अन्याय अत्याचार झाला तर धावून जाणारी आहे. आम्ही काय खचका खाल्ले आहेत, बंतीजींनी खाल्ले आहेत, भाऊनी भाईने खाल्ले आहेत, साहेबांनी खाल्ले आहे, आम्ही मारा खाल्ले आहे, गोळ्या खाल्ल्या आहेत पॅन्थरच्याच नावावर. आम्ही अजूनही पॅन्थर जर म्हटलं तर आमच्या अंगात अजूनही रक्त सळसळते. सगळे पॅन्थर असतील, जुने पॅन्थर असतील, नवीन पॅन्थर आहे. मित्र, पॅन्थर ही संघटना एवढी प्रभावित आहे की आम्ही भाऊ आहे तिथं लक्ष्मण भाऊ, जेव्हाही जुनं पॅन्थर आमचं होतं ना अमरावतीत, सगळ्या गायकवाडांना सगळ्यांना माहीत आहे, वासनिकना यांना सगळ्यांना माहीत आहे की आता जे नवीन पोरं आहेत मित्र हो, नवीन पोरांचं एक खूप एक संघर्षाचा एक आता ओलाव निर्माण झालेला आहे आणि सगळं नवीन पोरं इकडे इकडे तिकडे तिकडे असं विखुरलं गेलं.
पॅन्थर ही आज काळाची गरज आहे. म्हणून तुम्ही आम्हा आम्हाला जाऊ द्या, आमचं आयुष्य बरबाद केलं, आता राहिलो आहे काय नाही राहिलो आहे काय, पण समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही पॅन्थरच निर्माण झाली पाहिजे आणि पॅन्थर तुम्ही बनले पाहिजेत. कारण का या देशाला आता आणि या महाराष्ट्राला तरी पॅन्थरची आवश्यकता आहे. कारण हे नेते सगळे आता लेचेबेचे झालेले आहेत, त्यांचा दरारा राहिलेला नाही. म्हणून तुम्ही दरारा निर्माण करा, गावागावात शाखा निर्माण करा, जिल्ह्या जिल्ह्यात शाखा निर्माण करा, तालुक्यात शाखा निर्माण करा, बोर्ड लावा. आम्ही हर गावात हर तालुक्या ठिकाणी डेपोच्या ठिकाणी पॅन्थरचं बोर्ड लावा, आम्ही त्या ठिकाणी संघटना निर्माण करू. तीच आता तुम्ही कोण काय बोलते याचा काही विचार करायचा नाही, कोण म्हणते काय म्हणते काय विचार करा. आपल्याला समाजाला न्याय द्यायचा आहे. राजकारण राजकारण करत बसतील, पण अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपण ठामपणे उठून उभं राहिलेलं पाहिजे आणि समाजाला न्याय दिला पाहिजे आणि दरारा निर्माण केला पाहिजे. तुमच्यात आता ही ताकद आहे आणि तुमच्यात आता अठरा ते वीस पंचवीस वर्षाचे जे मुलं आहेत त्यांच्यात खूप आता संघर्षाची एक भावना आहे. कारण का घाटकोपरच्यावर आपल्या ह्याच्यावर भीमा कोरेगावच्यावर पाहिलं आहे मी, त्यांना असं हे करायला कोणी नव्हतं, नेतृत्वाला असं त्यांना कोणी हे नव्हतं, पण स्वयंस्फूर्तीनं बाहेर निघाले होते, स्वयंस्फूर्तीनं पुरा महाराष्ट्र बंद केला आहे. असा एक पॅन्थरचा दरारा निर्माण करा की आपली ताकद अमरावती जिल्हा बंद झाल्याची ताकद निर्माण करा आणि हर तालुक्यात हर जिल्ह्यात हर गावात आपली पाठी लागली पाहिजे आणि पॅन्थर निर्माण केलं पाहिजे. मित्र हो, आम्ही कसे जगतो, कसा आम्ही दरारा निर्माण केला होता ते भाईनाच माहीत आहे. आणि भाई हे आमचे गुरु आहेत. औरंगाबादमध्ये गाडेसाहेब तर आहेत, आठवले साहेब होते, आता सगळ्यांना माहीत आहे आठवले साहेब आपल्यासोबत राहत होते. त्या ठिकाणी नामांतराचा प्रश्न आणून पाडलेला असेल तर पॅन्थरनं, रिडोलचा प्रश्न पा-, काढला असेल तर पॅन्थरनं. आणि आजही जे ओबीसी आता नामांतर जे म्हणतात ना, ओबीसीचं जे आम्हाला आरक्षण द्या, पण मंडल आयोग जर कोणी निर्माण केला असेल, मंडल आयोग जर निर्माण केला असेल किंवा मिळून घेतला असेल ओबीसीसाठी तर ती पॅन्थरनं जाईल. तीच पॅन्थरनं निर्माण केला मंडल आयोग व्ही पी सिंगच्या जवळ जाऊन हे सगळे नेते आणि मंडल आयोग लागू केला आहे. मंडल आयोग कोणी ओबीसी लोकांनी केला, पॅन्थरनं निर्माण केला आणि पॅन्थरनं मिळून दिलेला आहे, पण ते आज कोणी नाव घेत नाही. पण असे जे जे आहेत समाजाचे असतील, कुठल्याही विषय असो, अन्यायाचा असतील, अत्याचाराचा असेल, किंवा तुमचा आता ॲटो युनियन आहे, पॅन्थर पॉवरफुल, आमच्या त्या संघटना सगळ्या कर्मचाऱ्याच्या जसं पॅन्थरच्या नावावर भाई, त्या सगळं निर्माण करा. विद्या साहेबांचा जिल्हा होता, पण आम्ही झिरो करून सोडला होता पॅन्थरचा. तिथं फक्त पॅन्थरचंच नाव. औरंगाबादमध्ये तसंच, नागपूरला तसंच. नागपूरला आजही जे ज्याही पक्षात नेते असतील ना मित्र, आज आज सगळे ते पॅन्थरचे घडवलेले नेते आहेत. कुठल्याही पक्षात असो, आज सगळे पॅन्थरनं घडवलेले नेते आहेत. म्हणून तुमच्यामुळं तुमच्यातून कोणीतरी पॅन्थर निर्माण झाला पाहिजे, भविष्यात तुम्ही नेते झाले पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही पॅन्थर इथं निर्माण करा, पॅन्थरची दहशत निर्माण करा, एवढीच तुमच्याकडून आशा करतो. इथंच थांबतो.
ते काय म्हणते, बापाचं नाव नाही म्हणते, पहिला घेराव करणाऱ्या याच सर्किट हाऊसच्या समोर आहे.
मी भंतीजीनं कोटेशन काढलं होतं, ते काढलं होतं.
चारशे ते पाचशे पोरं आधी हे केले आणि शेवटी मंत्र्याला आम्ही रोडवर बोलावलं चर्चा करायला.
सोल्युशन काढले आले बसले भंगी.
म्हणजे आला मंत्री, कलेक्टर आम्हाला तीन तीनदा म्हणत होता, साहेब त्यांना तुमची व्यवस्था केली आहे आतमध्ये. हां नाही ते चेहरे लावले आहेत म्हणे. म्हटलं आम्ही आतमध्ये येणार नाही, ते आमचे म्हटलं कालचे सहकारी आहेत, त्यांनी आम्हाला यायचं असलं तर इथं रोडवर येऊनच चर्चा केली पाहिजे, आम्ही सर्व रोडवर उभे आहोत. आले आठवले साहेब, कशाला काय आले, चर्चा केली. पण ते आता कसं असते, काही काही तरुण पोरं होते आमच्यासोबतचे नवीन, ते थोडेसे कॉमेडी करायला लागले.
म्हणून आले.
आम्ही त्यांना समजावलं कसं नसते, आज सन्माननीय आहेत, आपल्या समाजाचे नेते आहेत, ते आले इथपर्यंत खूप झालं. याचा अर्थ त्याने तुम्ही कुठल्याही पदावर नसताना फक्त दलित पॅन्थरचं नाव चालत, लेटर पॅडवर लेटर पॅडलेची दखल घेतल्या जाय, नुसतं पत्र जरी दिलं तरी ते काम व्हायचं. हे कशामुळे? ही जी पॅन्थरची शक्ती निर्माण झाली होती त्यामुळे. आधी काही शक्ती नाही अशातला काही भाग नाही, फक्त तरुणांनी तो डोक्यात घेण्याचा गरज आहे खऱ्या अर्थानं. तिथं पर्वा न करता आपण खरो खऱ्या अर्थानं या संघटनेची बांधणी करावी. आम्ही मार्गदर्शन करायला तयार आहोत, आम्हाला कुठल्या प पदाची अपेक्षा नाही, काही नाही. जेव्हा जेव्हा गरज पडा आवाज द्या. हां, अर्ध्या रात्री जरी बोलावलं तरी निश्चितपणे, कारण आजही आमच्या ते रक्त आहेच, आम्ही सोबतच होतो पूर्वी.
तयार आहे.
आठवले साहेब असतील, गाडे साहेब असतील, हां ढसाळ साहेब असतील, हे सगळे नेते मंडळी सगळं पाहिलं आहे, पण आम्ही कधी त्या अपेक्षा केली नाही, कधी त्याच्या याच्यापर्यंत गेलो.
आपल्या अमरावती कोंडाणे कोंडाणे
म्हणून म्हणतो तर तुम्हाला जर खऱ्या अर्थानं कामं करायची असतील हं तर आपली शक्ती आपल्यालाच निर्माण करता.
अंदोरे साहेब.
आज दलित पैंथर की जानिब से मेरा सत्कार हुआ है और इससे पहले भी भंते जी ने आपसे कहा कि मैं पिछले चालीस सालों से अम्बेडकर मूवमेंट में काम कर रहा हूँ और ख़ास कर दलित पैंथर में। अभी भंते जी ने भी तो मार्गदर्शन में कहा कि मिलजुल के काम करो, मिलजुल के काम करो, इसमें भेदभाव मत रखो। जबकि दलित पैंथर ने अभी पुराने साथियों को मालूम होगा कि दादा साहब क्षीरसागर को भी अध्यक्ष बनाया था, ज़िले का अध्यक्ष बनाया था। नाम से आपके ख्याल में आया था कि दादा साहब क्षीरसागर किस कम्युनिटी से है, कैसा, उनको भी अध्यक्ष बनाए थे। और पैंथर का ऐसी एकता से काम करे पैंथर वालों ने कि वो दौर में पैंथर का एक नाम था। जब ये भंते जी अगर सभी पुराने साथी भी अभी काम करते थे तो, तो आपको नामांतर का जो मसला था, नामांतर के मसले में भी दलित पैंथर का बहुत बड़ा योगदान रहा है, जिसमें ख़ास तौर से अमरावती ज़िले का भी है, क्योंकि जिसमें पुराने साथियों सभी को मालूम है, जिन्होंने जेल भी जेल में भी गए हुए कि महाराष्ट्र मुख्यमंत्री शरद पवार जी थे क्या, और रामदास जी आठवले ये समाज कल्याण मंत्री थे, और प्रतिभा पाटिल जब लोकसभा के लिए खड़ी थी तो उनके प्रचार के लिए मुख्यमंत्री बलगांव आए थे। लेकिन ये दलित पैंथर की चळवळ ने उनकी सभा उद्ध्वस्त करी थी, जिसमें भंते जी सबसे आगे थे जब अध्यक्ष थे, और नामांतर होना चाहिए वो उसको वो मुद्दे को लेकर शरद पवार की सभा को उद्ध्वस्त करे थे। और शरद पवार जब मुख्यमंत्री थे उन्होंने हेलीकॉप्टर छोड़कर बलगांव से भागे थे। ये दलित पैंथर की चळवळ का ये परिणाम था उस दौर में।
ऐसी ऐसी चळवळ थी। उन्होंने फिर वो वही जितने भी तमाम साथी हमारे सिद्धार्थ भाई गावड़ा, बांसवाड़ वगैरह, ये वासने वगैरह, ये तमाम अब नए साथियों को नहीं मालूम, क्योंकि वो उस दौर में सबके सब अंदर हुए थे। और ये इस ये केस भी लड़े गए। ये केस में हमारे वकील साहब खड़से साहब थे, उन्होंने केस को लड़े थे और एक केस कुछ दिनों के बाद में बरी हो गई। उसमें एक ही केस एक ही पॉइंट पर बरी हुई कि शरद पवार ने, इनका कहना था कि हमने शरद पवार की तमाम इज्जत करे, शरद पवार को गालियाँ दिए, मारे, वो जो भी करे, लेकिन शरद पवार ने खुद आगे बोलना चाहिए कि ये ये लोग है करके हो ये पॉइंट पर। वो तो दूसरों ने पुलिस स्टेशन से केस दाखिल हुई थी ना, वो आई विटनेस वो थोड़ी वो तो बोले वो केस पर सबके सब लोग बरी हो गए। और वो वहाँ पर वो पीरियड में थानेदार सैयद साहब थे। सैयद साहब मुझको कहने लगे, बोले भाई तूने यार मेरी नौकरी खतरे में डाल दिया। बोले क्यों, तू अपने वाला था ना, बोले तुम्हारा क्या चढ़ा था, मेरे को थोड़ी सुराग करता तो इतना बड़ा वाड़वा नहीं होता था। बोले मैंने बोला मैं अपने वाला मुस्लिम ज़रूर था, तुम भी मुस्लिम है ज़रूर, लेकिन संगठन मेरी अलग है। हाँ, मेरा संगठन दुश्मन का नहीं कर सकता। और आज मुझे बहुत फख्र की बात है, मैं ये जो मैं जो पुरस्कार भी जो मिला है, मेरे को घालने वाले भी बुद्धे फिरे मंत्री जी है, इनका भी मैं आभारी हूँ और पैंथर के तमाम साथियों का भी आभारी हूँ। और मुझे जो पुरस्कार जो मिला है कोई बाबा साहब अम्बेडकर ये महान व्यक्ति के नाम से मेरे को पुरस्कार मिला हुआ है। और ये ऐसा मैं बोलूँगा, इस चळवळ में मैंने जो भी काम किया उसका मेरे को बेनिफिट आज सबके सामने दिख रहा है। और ये तमाम पैंथर वासियों का, पैंथर के तमाम लोगों का मैं शुक्रिया अदा करता हूँ। और बुद्धे वीरे खासकर जिन्होंने मेरे को घड़ा है, इनका भी शुक्रिया अदा करता हूँ। अपने बोल के मैं दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद।